खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी विधानसभेत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर राजगुरुनगर नगर परिषद करवाढी विरोधात उपोषणास बसलेले सामाजिक कार्यकर्ते दीपक थिगळे यांच्या आंदोलनाकडे विधानसभेत लक्ष वेधलं. याबाबत उत्तर देताना मंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष घातलं आहे आणि याबाबत मला सर्व कार्यवाही पाहण्याचे निर्देश दिलेत.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. बाबाजी बोला.
याबाबतचा अहवाल घेऊन करवाढ स्थगिती देण्याबाबत निर्णय करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
अध्यक्ष महोदय,
विधानसभेत नेमकी काय चर्चा झाली पाहूयात.
आमच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नगर परिषद आहेत. त्यामध्ये राजगुरुनगर नगर परिषद दोन हजार चौदाला स्थापन झाली आणि स्थापन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, पाणी, सांडपाणी, कचरा, लाईट अशा सर्वच व्यवस्था या ठिकाणी आजपर्यंत अपूर्ण आहेत. नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थिती कोणतीही नवीन सुधारणा नसताना त्या ठिकाणी भरमसाठ अशी करवाढ त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या करवाढीला स्थानिक शेतकरी असतील, व्यापारी असतील, नोकरदार असतील, सर्व व्यावसायिक यांचा विरोध आहे आणि त्या माध्यमातून अनेक युवक, त्यामध्ये दीपक थिगळे आणि अनेक सहकारी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्या उपोषणाच्या माध्यमातून त्यांचं एकच म्हणणं आहे की संबंधित तळेगाव असेल, चाकण नगर परिषदेमध्ये करवाढीला स्थगिती दिलेली आहे. अशाच पद्धतीनं राजगुरुनगर या ठिकाणी सुद्धा सध्या तरी स्थगिती द्यावी आणि या सर्व सुख सुविधी सुविधा उपलब्ध झाल्याच्या नंतर आपण नियमाप्रमाणे करवाढ करावी अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यामुळं संबंधित मंत्री महोदय असतील, पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनाही काल पत्र दिलेलं आहे आणि दुसरे उपमुख्यमंत्री आणि संबंधित विभागाचे मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे. आपल्या सभागृहानं विचार करून त्या ठिकाणी उपोषणकर्त्यांना उपोषण थांबवतील अशा पद्धतीनं आश्वासन द्यावं असं तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी विनंती करतो.
सभा अध्यक्ष महोदय, आमदार सन्माननीय काळे साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आज हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघामधले लोक खेड राजगुरुनगर नगरपंचायतीच्या करवाढीच्या संदर्भामध्ये उपोषण.